घरातीलच मसाले वापरून कमी वेळात व कमी मेहनतीमध्ये एकदम दमदार स्वादिष्ट चिकन बिर्याणी तयार होते. चिकनही एकदम ज्युसी आणि सॉफ्ट असे बनते. एकदा जरूर बनवून बघा.
नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या सेकंड इनिंग्ज ऑफ लाईफमध्ये. श्रावण संपला आहे आणि बऱ्याच जणांनी चिकन बिर्याणी रेसिपीचे आग्रह केला होता, त्यामुळे आज आपण घरच्या घरी झटपट होणारी आणि हॉटेलसारखी टेस्ट असणारी इझी आणि घरचेच मसाले वापरून चिकन बिर्याणी recipe बघणार आहोत आणि प्रत्येक स्टेप अगदी सोप्या पद्धतीने सांगितले आहे. चला तर मग स्टार्ट करूया परफेक्ट चिकन बिर्याणीची इझी रेसिपी. यासाठी एक किलो चिकन स्वच्छ साफ करून घेतलेले आहे आणि त्यासाठी एक किलो दावत बिर्याणी बासमती राईस घेतला आहे. प्रथम कांदे तळून घेऊ तेलामध्ये.
ज्या पातेल्यामध्ये आपणास बिर्याणी करायची आहे त्या पातेल्यामध्येच तेल टाकून आपण कांदे तळून घेणार आहोत. पहिल्यांदा हाय फ्लेमवरती तेल गरम करायचं आहे आणि त्यात कांदे टाकायचे. सुरुवातीला कांदा तळत असताना हाय फ्लेमवरतीच गॅस ठेवायचा आहे आणि जेव्हा तांबूस कलर यायला लागतो कांद्याला त्यावेळी मग फ्लेम थोडी लो करायची आहे.
चिकन मॅरिनेट करून घेऊया आता. यासाठी चिकनमध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, आलं लसूण पेस्ट दोन टेबलस्पून, दही चारशे ग्रॅम, दोन टेबलस्पून धने पावडर आणि एक टीस्पून जिरे पावडर, तळलेला कांदा एक बाऊल, कोथिंबीर फ्रेश कोथिंबीर एक बाऊल, पुदिना आणि दोन चार हिरव्या मिरचीचे तुकडे. हिरव्या मिरचीला थोडासा कट करून घेतलेला आहे. नंतर कसुरी मेथी दोन चमचे, लाल तिखट दोन चमचे. अगर जास्त तिखट लागत असेल तर थोडेसे वाढवू शकता. नंतर शहाजिरे एक टीस्पून, चिकन मसाला एक टीस्पून छोटा, बिर्याणी मसाला एक टीस्पून, नंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तूप, दोन तीन चमचे तूप, खडे मसाले तमालपत्री दोन तीन, मसाला वेलदोडे दोन, स्टार फूल दोन, हिरवी हिरवी वेलदोडे दोन आणि लवंग दालचिनी थोड्या प्रमाणात आणि एक लिंबूचा रस, एक लिंबूचा रस. हे सर्व चिकनमध्ये छानसे मिक्स करून मॅरिनेट करण्यासाठी कमीत कमी एक तास तरी ठेवायचे आहे.
या ठिकाणी तांदूळ आपण अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. त्या अगोदर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून नंतर तो भिजत ठेवायचा आहे. गॅसवर पाणी उकळत ठेवायचं आहे. चार लिटर पाणी उकळत ठेवायचं आहे आणि त्यामध्ये खडे मसाले, तमालपत्री, स्टार फूल, मसाला इलायची, हिरवी इलायची, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी. नंतर लिंबूची साल जे आपण पिळलेले आहे ते लिंबू, कोथिंबीर आणि पुदिना पाने, शहाजिरे थोडे आणि मोठे मीठ. मीठ थोडे जास्तच टाकायचे आहे, पाण्याच्या प्रमाणात मीठ टाकायचं आहे. थोडे जास्त टाकल्या चार लिटर पाणी आहे, ते पाण्याला बरोबर मीठ ॲडजस्ट व्हायला पाहिजे. पाण्याला उकळी आली आहे. आता ह्यामध्ये आपण हा भिजवलेला तांदूळ टाकायचा आहे. पाच ते सहा मिनिटं उकळत्या पाण्यात तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. साठ ते सत्तर टक्के तांदूळ शिजला पाहिजे. या ठिकाणी तांदूळ फुटला न पाहिजे म्हणून एकदम हलक्या हाताने तांदूळ या पद्धतीने थोडासा हलवून घ्यायचा आहे आणि उकळण्यासाठी ठेवायचं. साठ ते सत्तर टक्के तांदूळ शिजला आहे. हा तांदूळ आपण आता नितळून घ्यायचा आहे. लगेच नितळायचा आहे, त्यामुळे त्याची शिजण्याची प्रोसेस काय होते त्या ठिकाणी थांबते. चाळणीमध्ये व्यवस्थित काढून नितळत ठेवायचं आहे. लिंबूची साल या ठिकाणी आपण काढून टाकायची आहे. मोठे खडे मसाले आहेत ते सुद्धा काढून बाजूला केले तरी चालते. ज्या भांड्यामध्ये कांदा तळला होता त्यामध्येच आपण आता मॅरिनेट केलेले चिकन घेणार आहोत. जास्त असेल तर काढून ठेवायचे आहे. या ठिकाणी आपल्याला एक मोठा चमचा तेल पुरेसे आहे. तेल तापत ठेवूया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे खडे मसाले टाकूया. थोडे शहाजिरे पण आहेत त्यामध्ये. आणि त्यानंतर मॅरिनेट केलेले चिकन त्यामध्ये आपल्याला टाकायचे. चांगले परतून घ्यायचे आहे. चांगले तेलामध्ये परतून घ्यायचं आहे चिकन. मोठ्या फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे. पाच मिनिट झालेले आहे. तेल छानसे रिलीज झालेलं आहे.
तळलेला कांदा थोडा टाकायचा, अर्धा टोमॅटो टाकलेला आहे, ऑप्शनल आहे. थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि परत हलवायचे आहे. या ठिकाणी आपण दही जास्त वापरल्यामुळे छान त्याला पाणी सुटले आहे, एक्स्ट्रा पाणी टाकण्याची गरज नाही. आणि जर पाणी कमी वाटले तर जे आपण भाताचे पाणी आहे, भा तांदूळ उकळलेले जे पाणी आहे त्यातले एक अर्धा कप पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. ते पाणी ह्यामध्ये ॲड करते एक अर्धा कप. आता ह्यावरती गॅस बंद करून आपण थर द्यायचा आहे. आता ह्यावरती आपण पहिल्यांदा बिरिस्ता, बिरिस्ता म्हणजे हा तळलेला कांदा टाकूया. कांदा थोडा जास्त प्रमाणात वापरला तर बिर्याणी आणि स्वादिष्ट होते. चिरलेली कोथिंबीर, चिरलेला पुदिना, थोडीशी कसुरी मेथी, बिर्याणी मसाला थोडासा स्प्रेड करायचा आहे थोडा. आणि ह्यावरती आपण आता भाताचा थर देऊया. यावरती हलक्या हाताने आपण भाताचा थर देऊया. या ठिकाणी निम्मा भात ह्या ठिकाणी थर देऊन त्याच्यावरती परत तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना, बिर्याणी मसाला आणि थोडेसे तूप टाकायचे आहे. पुदिना आणि थोडेसे बिर्याणी मसाला स्प्रिंकल. या ठिकाणी थोडेसे या ठिकाणी एक दोन चमचे तूप पण टाकायचे आहे.
आणि ह्यावरती राहिलेला भात आपण स्प्रेड करूया. या ठिकाणी पूर्ण भात आपण वरती पसरवलेला आहे. आता भातावरती परत तळलेला कांदा पसरून घेऊया. कोथिंबीर, पुदिना, थोडासा बिर्याणी मसाला. टोटल दोन चमचे बिर्याणी मसाला आपण वापरलेला आहे पूर्ण बिर्याणी करत असताना. नंतर आणि दोन चमचे तूप. अर्ध्या कप दुधामध्ये थोडे केसर मिक्स करून घेतलेले आहे आणि ह्यावरती या थरावरती लास्टला ते आपण घालायचे आहे. केसर नसेल तर फक्त दूध सुद्धा आपण घातले तरी चालते. आता पूर्ण थर आपला कंप्लीट झालेला आहे. या ठिकाणी वरून ॲल्युमिनियम फॉईल कव्हर करून आपण त्याला दम देण्यासाठी ठेवणार आहोत. या ठिकाणी पूर्ण ॲल्युमिनियम फॉईलने आपण कव्हर केलेले आहे. आता गॅस स्टार्ट करूया. वरती प्लेट ठेवून त्याच्यावरती जाड असे वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आतल्या आत वाफेमध्ये पूर्ण बिर्याणी आपली मस्तपैकी तयार होते.
या ठिकाणी हाय फ्लेमवरती आपल्याला सात मिनिट बिर्याणी ठेवायची आहे आणि त्यानंतर तीस मिनिट लो फ्लेमवरती बिर्याणी ठेवून नंतर गॅस बंद करून दहा मिनिटांनी आपणास बिर्याणी ओपन करून पाहायची आहे कशी बनली ते.
एकदम लो फ्लेमवरती आपण तीस मिनिटे बिर्याणी आता ठेवणार आहोत.
तीस मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे. आता आपण दहा मिनिटे थांबून नंतर दहा मिनिटानंतर ओपन करून पाहणार आहोत. तर बघूया आपली बिर्याणी कशी बनली आहे ती. बिर्याणीचा घमघमाट तरी सगळीकडे सुटलेला आहे. मस्त.
एकदम सुटसुटीत असा भात झालेला आहे. चिकन पण एकदम मस्त सॉफ्ट आणि ज्युसी बनलेले आहे. आता आपण याची टेस्ट पाहूया.
आता बिर्याणीची टेस्ट घ्यायला लागलेलो आहे. कशी झाल्या बघूया.
चिकन बघा,
चिकन तर एकदम सॉफ्ट ज्युसी असं शिजलेलं आहे. याला एक वेगळा फ्लेवर आलेला आहे, ज्युसी फ्लेवर. एक नंबर छान छान झालेली आहे.
छान आहे ना? <laughs> Thank you thank you. सगळं व्यवस्थित आहे ना?
स सगळं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे. ज्युसी आहे. हॉटेलपेक्षा सुद्धा सुंदर झालेली आहे बिर्याणी.
Thank you. Shravan संपलेला आहे. आपणही अशी चिकन बिर्याणीची रेसिपी साधी सोपी परंतु एकदम दमदार आणि टेस्टी जरूर ट्राय करा. आणि जर रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. आणि अजूनपर्यंत जर चॅनेल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईबही करा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.
स्वतःची काळजी घ्या, इतरांचीही काळजी घ्या आणि खरंच घरी ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल.
ओके.
देशी देशी टाईप झालेला आहे. घरात आपण स्वतः केल्यामुळं हॉटेलपेक्षाही सुंदर टेस्ट आहे. ट्राय करा. बाय.